नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तेच तेच वरण खाऊन कंटाळा आला असेल तर पालक वरण एकदा करून बघा. चवीला तर भन्नाट लागते. गरमागरम भात आणि पालक वरण, त्यासोबत एक लोणच्याची फोड असेल तर भाजीची गरजच लागत नाही. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्स डाळ घेतलेली आहे. 2 चम्मच तूर डाळ, 2 चम्मच मूग डाळ आणि 2 चम्मच मसूर डाळ अशा मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. तुम्हाला कोणतीही एक डाळ घ्यायची असेल तरीसुद्धा चालणार आहे. कुकरमध्ये इथे मी काढून घेतलेली आहे. तर 1 वाटी इथे बारीक चिरलेला पालक घ्यायचा आहे. एक टोमॅटो घालून घेते. टोमॅटो घालून झाल्यानंतर 1 वाटी पाणी घालून घेते. पाणी जास्त घालायचं नाही आहे, कारण पालकला स्वतःचं पाणी असतं. कुकरचे झाकण लावायचे आणि 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जर तुमचा कुकर पटापट शिट्ट्या देत असेल तर 4 ते 5 शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या. झाकण लावून कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या इथे मी काढून घेतलेल्या आहेत. कुकर थोडा थंड झाला आहे. झाकण काढून पाहते तर डाळसुद्धा छान अशी शिजलेली आहे. रवीच्या साहाय्याने इथे डाळ घोटून घेते. डाळ व्यवस्थित घोटून घेतली की वरणसुद्धा आपले छान असे तयार होते. अशा पद्धतीने डाळ घोटून घ्यायची. डाळ घोटून झाल्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. फोडणीची तयारी करायची आहे तर एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की 2 ते 3 चम्मच तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की अर्धा चम्मच मोहरी, छान अशी फुलली पाहिजे मोहरी, अर्धा चम्मच जिरे, जिरे आणि मोहरी मस्त अशी फुलली की आपली फोडणी व्यवस्थित अशी बसली पाहिजे, तरच वरण आपले छान असे तयार होते. 4 ते 5 ठेचलेला लसूण, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि 1 बारीक चिरलेला कांदा घालून व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. खमंग आपली फोडणी झाली की वरण छान होते. 3 ते 4 हिरवी मिरची इथे घालून घेतलेली आहे. कमी तिखट हिरवी मिरची इथे मी घातलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायची. पाव चम्मच हळद आणि 1 चम्मच इथे तिखट घातलेला आहे. व्यवस्थित तेलामध्ये तिखट परतून घ्यायचं आहे. फोडणी आपली खमंग असेल तर वरणसुद्धा छान असे तयार होते. घोटलेली डाळ इथे घालून घेते. व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे मसाल्यांमध्ये.
एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. डाळीची कन्सिस्टन्सी पाहायची आणि पाणी घालायचं आहे. जास्त घट्टही नको आहे आपल्याला वरण आणि जास्त सैलही नको आहे. चवीनुसार मीठ घालून घेते. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर वरणाला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची. इथे पाहताय मस्त अशी उकळी आलेली आहे आणि दिसायला तर खूप सुंदर दिसत आहे. चवीला तर भन्नाट लागते हे वरण. भातासोबत नक्की एकदा करून बघा पालक वरण रेसिपी. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.